हे असा जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. आणि दुपारी 1 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, 1 वाजल्यापासून. पहा, दुपारी 1 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आता दिवस माळत आलाय, कधी बंद होतोय चालू होतोय. आता लय जोरानं आला बघा. हे गाव आहे मित्रांनो माझं, म्हणजे गावाचं नाव आहे शहापूर मानेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपलं छोटंसं खेडेगाव आहे. दुपारी शेतात होतं त्यावेळेस बी पाऊस आलता आणि आता परत घरी आलो तर असा पाऊस चालू झाला, काय सांगू तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने पाऊस पडतोय आज. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस मित्रांनो, ते बी कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे पहिले 2-4 दिवस पाऊस नव्हता, पण आता सुरू झाला आहे. हे बघा, असं गाव आहे आमचं. तिकडे बी घर आहे अजून. वीज पण चमकते मित्र हो, वीज पण आज गरजून गारजून पहा कसं गरजत आहे आज. आज गरजून पाऊस आहे मित्र हो, गरजून. एक 4-5 दिवस बंद होतं मागं, पण आज दुपारी 1 वाजल्यापासून पडतोय. आता शेतात होत त्यावेळेस बी पडायला लागलाय. आता घरी आलो तर आज तर जोरानं आला आता बघा. म्हणजे आज पाऊस नाही ना, 1 वाजल्यापासून सुरुवात केलेली, 1 वाजल्या, दुपारी 1-1:30 वाजल्यापासून पडतोय, येतोय जातोय, येतोय जातोय. हे आपलं गाव आहे मित्रांनो, शहापूर मानेगाव नाव आहे गावाचं आपल्या. बघा असा पाऊस चालू आहे काय.
तुमच्याकडे आहे का नाही पाऊस मित्र हो, ते पण सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे तर हे चालू आहे, तुम्हाला लगेच दाखवू राहिलो लाईव्ह, आहे की नाही? शेतात पण झालताय दुपारी 1 वाजता. आपण वरच्या रूममध्ये इकडं वर गच्चीवर होतं रूममध्ये. आणि जे कोण नवीन असतील मित्र हो, त्यांनी चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा. आता दिवस मावळत चाललाय. आता काय, आता अंधार पडलाय मित्रांनो, 6, 6:30 वाजू राहिले, 6:30, 6:45चा टाइम झाला. आज गरजतोय पण आज लय मोकळं झालंय. म्हणजे असं आम्हाला म्हणजे असे पाऊस नव्हतेच पहिले, असे बुरबुर बुरबुर राहायचं. फक्त एक गणपतीच्या पिरियडमध्ये एक चांगला पाऊस झालता वावणी, त्याच्यानंतर आज चालू झालाय आता. एकदम जोराने पाऊस आहे आज, जोराने एकदम. चला मित्रांनो, काय करतो आता, आराम करतो, आहे की नाही? आता काय करा, दुसरं काही उद्योग नाही आज, करू आराम. थोड्या वेळानं परत लाईव्ह येणार आहे मित्रांनो, आपण 8 वाजता लाईव्ह येऊ, थोडा काही विषय घेऊ आज, कारण बऱ्याच दिवसाचं आपण चॅनलवर लाईव्ह पण नाही आलो आणि थोडे व्हिडिओ टाकायचं जरा हे झालं ते पण आता इथून पुढे रेग्युलर करू आपण. तर त्यासाठी पहिलं आजपासून लाईव्ह येऊन थोडी चर्चा करू. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.